धेरंड शहापूरचे संतप्त शेतकरी धडकले रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर. शेतकरी संघर्ष समिती पेझारी व धाकटे शहापूर विभाग विविध मागण्यांसाठी आक्रमक. 4,80,894,000 प्रति हेक्टरी दराची मागणी. संमतीदर्शक भूसंपादन निवाड्याचा केला विकल्प. उद्योगधंदे आणि बाधित शेतकरी यांच्यात सामंजस्य करार करावा. राज्याचे उद्योगमंत्री यांच्याशी या प्रकरणी बैठक लावण्याची आंदोलक शेतकऱ्यांची मागणी. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील शहापूर धेरंड औद्योगिक क्षेत्राच्या पोहोच रस्त्यासाठी जमीन भूसंपादन प्रक्रियेला हरकती घेत शेकडो शेतकऱ्यांनी शाश्वत विकासाची मागणी केली आहे. शासनाने मंजूर केलेला दर शेतकऱ्यांनी अमान्य केलाय. याबरोबरच विविध मागण्यांसाठी आज रायगड जिल्हाधिकारी कार्यालय, प्रांत कार्यालय व महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाला शेतकरी संघर्ष समिती पेझारी धाकटे शहापूर विभागाच्या वतीने मागणीचे निवेदन देण्यात आले. संमतीदर्शक भूसंपादन निवाड्याचा विकल्प केला असून 4,80,894,000 प्रति हेक्टरी दराची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. नियोजित संपादित क्षेत्राबाबत शेतकऱ्यांची दिशाभूल केल्याचा आरोप देखील यावेळी शेतकऱ्यांनी केलाय. शासनाने मौजे शहाबाज येथील भूमी अधिग्रहणकरिता MIDC act 1963 कलम 32(2) नुसार सर्व भूमिपुत्रांना वैयक्तिक नोटिसा न बजावता परस्पर 33(1) व 33(4) नुसार भूसंपादन प्रक्रियेचा भंग केला असा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. तर उद्योगधंदे आणि बाधित शेतकरी यांच्यात सामंजस्य करार करावा, स्थानिक भूमिपुत्र सुशिक्षित तरुणांना वारस हक्काने नोकरीत सामावून घ्यावे व या मागण्यांच्या अनुषंगाने राज्याचे उद्योगमंत्री यांच्याशी निर्णायक बैठकीचे आयोजन करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. विकसित भूखंडाची देखील मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी जोपर्यंत योग्य न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील असा इशारा यावेळी देण्यात आला. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश विजय म्हात्रे. मी धाकटे शहापूरचा बाधित शेतकरी आहे. आमच्या प्रामुख्याने चारच मागण्या आहेत. पहिले म्हणजे आम्हाला जो भाव दिलेला आहे तो रेडी रेकनरच्या भावाप्रमाणे आम्हाला तो भाव मिळाला पाहिजे. दुसरी मागणी अशी आहे की आमच्या मुलाबाळांना किंवा आमच्या पुढच्या पिढीला कशा प्रकारे नोकरी देणार आहेत त्यांना आम्हाला एक खुलासा करायला पाहिजे. त्याच्यानंतर तिसरी मागणी माझी अशी आहे की आम्हाला शेतकरी असल्याचा दाखला सरकारकडून मिळाला पाहिजे. आणि चौथी मागणी माझी अशी आहे की आम्हाला 22.5% पूर्ण भूखंड म्हणजे विकसित भूखंड आम्हाला मिळाला पाहिजे. या प्रामुख्याच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या माझ्या आम्हाला मान्य केल्या पाहिजे सरकारने. आणि ह्याच्यासाठी आम्ही आज हा जनसमुदाय घेऊन या कलेक्टर ऑफिसला तसेच प्रांत ऑफिसला सुद्धा आलेलो आहोत. एवढ्याच आमच्या मागण्या आहेत आणि त्या मागण्या सरकारने मान्य कराव्या हीच आमची अपेक्षा सरकारकडून आहे. आणि मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा मी एक निवेदन देतो की आपण सुद्धा याच्यामध्ये जातीने लक्ष द्यावं आणि आमच्या शेतकऱ्यांसाठी आपण सुद्धा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे. हे एवढे बोलून मी.
आई, काय नाव तुमचं आणि काय मागण्या आहेत तुमच्या?
अंजनी हर्षवर्धन पाटील. आमच्या मागण्या आहेत की आम्हाला भूखंड आणि योग्य तो भाव पाहिजे आणि आमच्या मुलाबाळांना नोकऱ्या. आणि आज आम्ही एवढे वर्ष लढा लढतो तो कशासाठी तुमच्या आणि आम्ही एवढे वर्ष लढा लढतो तो कशासाठी? जमिनीसाठीच ना. मग आम्हाला काहीतरी योग्य भाव द्या. आणि आम्हाला नोटिसा देतात घडी घडी, आम्हाला काय घडी घडी काम नाही काय? आ वेले वेले आम्ही किती वेळा यायचा? आम्हाला आमचे तुम्ही मजुरी भरून द्या. आमचं खाडं होता शेती भातीचं. आज आता रोव बीव आलेला आहे ते कोण टाकीना? आता शेती भरली एवढी, आम्हाला कामधंदा सोडून आम्ही इकडे आलो, अलिबागमध्ये आलो. एवढं.
ताई, काय नाव आपलं आणि एकूण आपल्या मागण्या काय आहेत?
माझं नाव सौ ज्योत्स्ना हरेश पाटील. आमच्या अशा मागण्या आहेत की आम्हाला जो भाव आता दिलेला आहे तो आम्हाला मान्य नाही आहे. आम्हाला योग्य तो भाव मिळाला पाहिजे, भूखंड मिळाला पाहिजे, आमच्या मुलाबाळांसाठी नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. आम्हाला हा भाव जो आहे तो हा मान्य नाही आणि ह्या ज्या आम्हाला वेळोवेळी नोटिसा पाठवतात हे आम्ही ह्यांच्याच पाठी राहायचं का सारखं? आम्हाला जे भाव नाही आहे तो आम्हाला योग्य भाव मिळावा हीच आमची मागणी आहे.